गुंगीचे औषध देऊन विवाहितेवर केला बलात्कार. बार्शीटाकळी तालुक्यातील प्रकार. ठाणेदार दीपक वारे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले आरोपीला 6 तासात जेरबंद. बार्शीटाकळी तालुक्यातील एका गावातील ही घटना आहे. इंस्टाग्राम, फेसबुकवरून चांगली ओळख झाली. ओळखीतून एका 22 वर्षीय महिलेला मूलबाळ होत नसल्याने तिने सल्ला विचारला. यावेळी त्यांनी दोनद बुद्रुक येथील आसरा आता देवीचे नाव सांगितले. त्यानंतर लगेच काही दिवसांनी तिघे जण नवस करण्यासाठी दोनद खुर्द येथे आले. त्यानंतर आळंदी, जिल्हा पुणे येथील एका लॉजवर घेऊन गेले आणि 22 वर्षीय महिलेला गुंगीचं औषध देऊन बलात्कार केला. त्यानंतर पीडित महिलेला पुणे येथे सोडून दिले. पीडित महिला प्रचंड हवालदिल झाल्यानंतर तिने सरळ बार्शी टाकळी पोलीस स्टेशन गाठले. या ठिकाणी रीतसर तक्रार दाखल केली. त्यानंतर ठाणेदार दीपक वारे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तीनही आरोपीला अवघ्या 6 तासात जेरबंद केले. बार्शी टाकळी पोलिसांनी कार्यतत्परता दाखवल्यामुळे आरोपींना जेलची हवा खावी लागत आहे. तर पोलीस सूत्राने दिलेल्या माहितीनुसार बार्शी टाकळी तालुक्यातील एका गावातील 22 वर्ष विवाहित महिलेची ज्योती नागेश हिवराळे, वय वर्ष 23 व नागेश हिवराळे, राहणार बोथा काजी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा यांची 22 वर्ष विवाहित फिर्यादीसोबत ओळख झाली. नंतर पुणे आळंदी येथील एका लॉजवर गुंगीचं औषध घेऊन बलात्कार केला. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार दीपक वारे, head constable Nagsen Wankhede, police constable Ishwar Patond, Manish Ghuge इत्यादींनी आरोपीला खामगाव येथून आणून अवघ्या 6 तासात अटक केली आहे. त्यामुळे ठाणेदार दीपक वारे, हेड कॉन्स्टेबल नागसेन वानखेडे यांनी दाखवलेल्या दबंगबाजी तालुक्यातून त्यांचं कौतुक केलं जात आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.